या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होतं. त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं. एवढ्या प्रचंड कोणी काय मारतं काय तुमची सेवा केल्यानंतर 11 महिने?
आमचा निखिल म्हात्रे ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष, अरे त्या वरच्या शिड्यावरून खाली फेकलं. अरे कोणता गुन्हा केला होता? काय केलं होतं आम्ही पाप? तुम्हाला निवडून दिलं त्याची.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल म्हात्रे, ठाणे जिल्ह्यातला प्रशिक्षणार्थी. 3-4 दिवस जे आपल्यावरती घटना घडली होती, आपल्या बहिणी आपल्या भावांवरती जे लाठीचार्ज झाली, का लाठीचार्ज केली याचा उत्तर पोलिसांनी अजून दिला नाही आणि उत्तर नसणारच, कारण की आपण एवढे आंदोलन केले ते शांतीच्याच मार्गाने केलेत आणि आपली चुकी नसताना सुद्धा आपल्या भावांवरती लाठीचार्ज केली. आपल्याला आता मित्रांनो समजलं आहे सरकार कशाला घाबरते. जर आपली युवाची ताकद काय आहे ती आपण सरकारला दाखवूनच दिलेत आणि मी मनापासून त्या मुलांचा, प्रशिक्षणार्थ्यांचा, भावांचा मी मनापासून आभार आणि सल्यूट करतो की शेवटपर्यंत ते तिकडनं हलले नाहीत आणि मनापासून ते ठरूनच आले, आज इस पार किंवा उस पार आम्ही होणारच. आणि त्या नागपूरच्या आपण यशवंत स्टेडियमवरती आपण वन डे क्रिकेट खेळून दाखवलेलाच मित्रांनो. खरंच मनापासून आपण जे बोलतो एक ना एक दिवस आपल्याकडे येतो, वेल येते, ती वेल आपल्याकडे आलीच. कुठेतरी दिवा आपला विजत चाललेला, तो दिवा विजत असलेल्या दिव्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये तूप टाकून त्याला प्रकाश अजून ज्योत केला मित्रांनो. आणि काही आपल्यावरती लाठीचार्ज महिलांवरती झाली, मुलांवरती झाली, पोलीस त्यांना घेऊन चाललेले होते आणि त्यावेळेस घेऊन जात असताना आपले चाकूरकर साहेबांना सुद्धा पोलीस घेऊन चालले होते आणि पोलिसांना मी अडवण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांनी मला पायऱ्यांवरनं धक्का मारून खाली फेकले आणि फेकता फेकता माझा पाय फ्रॅक्चर झाला. याचा उत्तर आम्ही नक्कीच सरकारला आम्ही देणार आहेत. सरकारकडे याचंही उत्तर नाहीये, कारण की आपण ह्या योजनेमध्ये का आलो, योजनेचं अंतर्गत आपण काय करत होतो याचा उत्तर अजूनही सरकारला दिला नाहीत. आणि विधान भवन आपण पूर्ण गाजवून टाकलेलं आहे. प्रेस मीडिया की सोशल मीडियावाल्यांनी आपली खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला जी TRP जी आपण बोलत होतो आपल्याला खूप वरती उचलले आहेत. कारण की आपल्या मनापासून एक असतो आपला, कधी आपला जरांगे पाटील आपण म्हणतो की आपलं आंदोलन असं कधी तीव्र कधी मोठा होईल, आली एक ना एक दिवस मित्रांनो आपल्यावरती येतेच नक्की. विश्वास जर मनापासून आपण जर ठरवला तर सर्व काही सुद्धा होऊ शकतो. कारण की माझा तो कोणता पर्सनल यूट्यूब चॅनल नाहीये, काही मित्रांच्या यूट्यूबमध्ये मी सुद्धा बोलत असतो. काही ते सिंगर डान्सर काहीतरी एक जिद्द घेऊन येतात, ते हार मानत नाही, एक ना एक दिवस आपला तो ते यशस्वी होतात ना, आपण तो करून दाखवलाय. देर का ना हो, म्हणजे आपण उशिरा का ना झालो तरी आपली जी टायमिंग जी होती ती खूप चांगली टायमिंग होती आपली. आणि सरकारकडे आपला उत्तर सुद्धा नाही त्याच्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला शिष्टमंडलकडे जात असताना आपण 8 शिष्टमंडळ चाकूरकर साहेब होते, शिष्टमंडळ जात असताना तिथे गोविंद टोंपे सरांनी त्यांचे ते 4.5चा मुद्दा त्यांना वाचून दाखवला, त्याचंही त्यांच्याकडे उत्तर नाही आहेत. आणि मी सुद्धा आपल्या जी भावना, आपल्या सर्वांची भावना होती की मी कुठे चांगल्या नोकरीला होतो की मी कुठे ट्रेनिंग करत होतो आणि मेकॅनिकल इंजिनियर करत होते ही. तर मॅडमने विचारलं, हे तू सोडून इथे कशाला आला? मॅडम हा GR बघा, हा व्हिडिओ बघा, आमची काहीतरी पुढे फ्युचर आहे म्हणून हे विचार करून ह्या योजनेच्या अंतर्गत आम्ही आलो, गुंतलो. आणि जर सरकार याच्यावरती जर कुठल्याच घेण्याच्या भूमिकेमध्ये नसेल तर आमचा करिअर तर असाच बर्बाद झालेला आहे, तर आम्ही काय करणार? आमच्यासोबत फसवणूक झालेत, याचासुद्धा त्यांच्याकडे उत्तर नव्हता. आणि चाकूरकर साहेबांनी पोलिसांचे पण त्यांच्यावरती कंप्लेंट केली का मला वरतून खालती फेकले, माझा पाय फ्रॅक्चर झाला, तर का झालं साहेबांनी हे पण त्यांना उत्तर दिला. मला तिकडचे पूर्ण फुटेज पाहिजे, आम्ही जर चुकलो असेल तर साहेब म्हणाले माझ्यावर एकट्यावरती गुन्हे दाखल करा, तर तुमची काही चुकी असेल तर मी तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. साहेबांनी ते सुद्धा केले, त्याचंही उत्तर नाहीये. कारण की आता आत्मविश्वास आपला खूप मनापासून आलेला आहे, कारण की आपली संख्याबलची ताकद आपण मित्रांनो दाखवून दिली आहे. एक ना एक दिवस वेळ आपल्यावरती जी घडत होती ती येते. किती चांगल्या पद्धतीने आपल्या मीडियावाल्यांनी, सोशल मीडियावाल्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपला जो मुद्दा होता तो घेतला. कारण की कसं आहे मित्रांनो, आपण लढत राहतो, लढत राहतो. आजपर्यंत मी 18-19 आंदोलन केलेत, पण त्याच्यामध्ये बरंच काय शिकायला भेटले आपल्याला आंदोलनमध्ये. तुमचे सर्व मित्रांची आपली एक जुळणं झाली, मैत्री झाली, एक भावांचा एक झाला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण मित्रांनो पूर्ण जुळलेलो आहेत. आपण एकत्र आता पुढच्या वेळेस जे आपली जी अधिवेशनमध्ये ते मुद्दे आपले चालू होते, मंगलप्रभात लोढाकडे त्यांचं उत्तर नव्हता, परत नाना पटोलेंनी आपला चांगला मुद्दा घेतला. आणि जो आपला त्या दिवशी फक्त आपण मित्रांनो साखरपुडा लावून आलोय, एंगेजमेंट करून आलोय, आता आपल्याला लग्न लावायचं बाकी आहे. एक फक्त साखरपुड्यामध्ये कमी संख्या असते, लग्नामध्ये नक्कीच मुलांनो मित्रांनो तुम्ही जास्तीत संख्या दाखवा, कारण की लक्षवेधी ज्या दिवशी ते अधिवेशन संपत असताना ते राहिलेले जे मुद्दे होते ते 23 फेब्रुवारी मुंबईमध्ये होणार आहेत, बजेट गटाच्या याच्यामधले मुंबईमध्ये होणार आहेत आणि त्याच्यामध्येही आपला मुद्दा कदाचित घेऊ शकतो. आणि जर त्याच्यामध्ये आपण जर आतापासूनच जर आपण आपली तयारी दाखवली तर नक्कीच आपण कुठेतरी यशस्वी होऊ. मित्रांनो हार मानू नका, कधी ना कधी आपल्यावरती वेल येते, जी संकट आपल्यावरती जी आली आहेत ते नक्कीच आपण कुठे ना कुठे यशस्वी पार पाडूया. मनापासून मी सर्वांना आभार करतो. काही प्रशिक्षणार्थीच्या काही मजबुरीसुद्धा असतात, या योजनेअंतर्गत कुठे नाही हे करू शकत, मग ते कुठे आपला पार्ट टाइम जॉबसुद्धा करतात, जास्ती वेळ नाही टाकू शकतो, मीही समजू शकतो, कारण की एवढा आपण वेळ नाही देऊ शकत. पण सरकारने आपली जी दिशाभूल केली आहे ह्या योजनेच्या अंतर्गत, तर त्याचा आपल्याला तर उत्तर नक्कीच द्यायला लागणार आहेत. आता पुढची भूमिका, लग्नाची तयारी कशी करायची हे आपले नेतृत्व ठरवतील आणि त्यानुसार आपण पुढचं आपण कसं काय लग्नाची तयारी करायची हे मित्रांनो आतापासूनच करा. वन डे क्रिकेट तर आपण यशवंत स्टेडियममध्ये आपण नागपूरमध्ये खेळलेलोच आहेत.
आणि नक्कीच मला वाटतं जर आपण असं एकमेकांना आपण सपोर्ट केला, जर आपली ही ताकद दाखवली तर आपण नक्कीच कुठेतरी यशस्वी होऊ. आणि जी वेळ आपण बोलत होतो की आता काय नाही होत, उद्या काय नाही होत, जाऊ द्या, सोडू द्या, मित्रांनो हार मानू नका, जीत कधी ना कधी येतेच. कारण की शेवटी जीत आपलीही होते, हार होते आपलीही होते. कारण की त्या दिवशी जी मॅच ती झाली, शेवटच्या वेळी आपली झाली मॅच, भले ती ड्रॉ झाली, पण ड्रॉ झालेली आपण टॉस उडून आता पुढच्या फेब्रुवारीमध्ये जी आता अधिवेशन येणार आहेत मुंबईला, आता त्याच्यावरती आता आपल्याला कशी भूमिका घ्यायची आहे, त्याची तयारी कशापासून करायची आहे, हे आपण नेतृत्व आपले ठरवतील आणि नक्कीच आपण यशस्वी होऊ आणि सरकारला आपली युवाची ताकद का असते हे आपण दाखवूनच देऊ मित्रांनो. आणि तिकडच्या ज्या आंदोलनावरती जी घटना झालेली, सुनील देशमुख साहेब आले आणि आपल्या आंदोलनाची दखल घेतली, काय तुमच्या आंदोलनस्थळी घटनामध्ये झालं तर माझेसुद्धा दखल घेतली. तेव्हा मी आणि आकाश गडपालजी होते, चर्चा करत असताना त्यांनी जे आपलं जे काय तिथे आंदोलनच्या वेळेस जे घडले तेही त्यांनी त्यांचा मुद्दा पुढे मांडला. आणि आज मित्रांनो दुपारी मला स्वतःहून म्हणजे आपण बोलत होतो ना की आपण आमदारकडे जायचो निवेदन घेऊन, आमचा मुद्दा घ्या, आमचा विषय घ्या, काहीतरी मांडा, आपण त्यांच्याशी पाठीपाठी धावत जात असतो, तर कुठलेही आमदार खासदार आपल्याला भेटत नव्हते. आता आजच दुपारी मला आमच्या जिल्ह्यामधले खासदार आहेत बाळ्यामामा म्हात्रे, त्यांच्या PAचा सुद्धा मला फोन आला आणि आंदोलनची त्यांना पूर्ण माहिती पडलेली आहे आणि त्यांचं आपलं समर्थन सुद्धा आहे. काही दिवसानंतर 4-5 दिवसानंतर आपल्याला भेटायला बोलवले आहेत. वेळ आलीच आपल्याकडे. आणि मित्रांनो सोशल मीडियावाले आपले कधी दखल नाही घेत. किती मोठी सोशल मीडिया आपली पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजली. काही आपण मोबाईलमध्ये स्क्रोल करत असताना बघतो आमचं आंदोलन असं कधी होणार, हे सोशल मीडियावाले कधी आमचे आंदोलनाला उचलणार. आता तेही सोशल मीडियावाले आपले आंदोलन आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून इन्स्टा, ट्विटरच्या वरती किंवा फेसबुकच्या वरती आपले घेत आहेत, मुद्दा घेत आहेत. कारण की कसं आहे, आपण जी लढा देत असताना बघा हार कोणाचीच नसते, जीत एक ना एक दिवस सर्वांची येते. आणि काय ना उशिरा हो का कधी जीत कधी लवकर पण होते, कधी उशिरा पण होते, पण जी उशिरा झालेली जीत असते ना त्याची आपल्याला नक्कीच आपल्याला त्याची जाणीव असते. कारण की या जीतमध्ये लढण्यासाठी आम्ही किती कष्ट, काय रक्ताचा पाणी पाणी केलेत हे आपल्याला नक्कीच त्या ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती पडते. आणि मित्रांनो हार मानू नका, परत मी सांगतोय, कधी ना कधी आपण सरकारला उत्तर देऊ आणि सरकारला आपण ही ताकद पुन्हा दाखवली तर नक्कीच सरकारला आपल्याला काहीतरी द्यायला लागणारच आहेत आणि नक्कीच सरकार आपल्याला काहीतरी देऊ शकतो. जर तुम्ही भावांनो एकमेकांनी जर आपल्याला साथ दिली, सपोर्ट केला तर नक्कीच आपण काहीतरी घडू शकतो. एवढाच मी मित्रांनो माझे वैयक्तिक प्रश्न मी तुमच्यासमोर मांडलेले ते संपवतो. धन्यवाद.